राज्यामध्ये पंधरा, सोळा, सतरा व अठरा जुलै या चार दिवसांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. मुंबई, उत्तर Maharashtra या ठिकाणी सोळा ते एकोणीस जुलै दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. या चार दिवसांमध्ये मुंबईकरांनी स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्हिडिओच्या माध्यमातून मुंबईकरांना केले आहे.
नमस्कार, मी पंजाब डख, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट भोगली, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. परत सर्व मुंबईकर आणि तसेच उत्तर Maharashtra राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यामध्ये मध्ये आता पंधरा जुलै, सोळा आणि सतरा आणि अठरा म्हणजे ह्या चार दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा, पण खास करून मुंबई आणि नाशिक उत्तर Maharashtra साठी खास करून अंदाज देत आहे, कारण की मुंबईला या म्हणजे आज पंधरा, आज रात्री, उद्या सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे हे मुंबईकरांनी लक्षात घ्यावे. त्याच्यानंतर राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये जवळपास सव्वीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. सांगायचं झालं तर मुंबईच्या जनतेने खास करून काळजी घेणे घेणे कारण की हे जे चार दिवसामध्ये जे पाऊस पडणार आहे ते थोडं जास्त प्रमाण असणार आहे, म्हणजे मुसळधार पडणार आहे, त्याच्यामुळं स्वतःची काळजी घ्यावी. धन्यवाद.